आप मी हे झाकन लाऊ करते आता मम्मी मला टिकली लावना इथं बघ आयत फूलची झालीय टिकल्याची हे गं मम्मी मी काढते पिलू नाही मी काढते मम्मी आन पटकन वेळ होतो ना टिकली हातावर दे माझ्या ओ आता मी माझे बाकीची दागिनी खाते मी कशी दिसते मेहंदी घातली नट घातली ब्रेस्केट घातला टिकली नीट सांग ना इतकं घाईत काय सांगते ब्रेसलेट दाखव सगळ्यांना तुझ्या मैत्रिणींना वा छान दिसते का मानसी मानसी छान दिसत असेल तर लग्न करू लग्न लग्न नाही आज मानसीच बोरन्हाण आहे मानसीला माहित नाही ना बोरन्हाण म्हणता येत नाही म्हणून ती लग्न म्हणते त्याला हो का बर आणि चला ना इंग्लिश <laughs> मध्ये ना बोल शादी आ सलाम आता बघा वाजते डेकोरेशन दाखव ना तिकडे पतंग ते दाखवतो ते बघा काय खाली पुगा चॉकलेट ठेवले मग लास्किट आहे बिस्किट खूप सारे आणि चॉकलेट पण आहे हे बघ का माझी मम्मी मला कुंकू लावते हो वाजते मला तर असं खूप आवडतं फ्रेंड्स तुम्हाला पण आवडते का सांगा बरो तुम्ही ना पटकन चॅनलला लाईक करून ठेवा आणि सबक्राइब पण आणि न क्लिक पण करून ठेवा हो का बरोबर दोन मिनिट आजी ना मला अनुकुल कुलावते आणि वाटते ही मानसीचा था दादा थाँगी। <laughs> थाँगी। हा <laughs> <laughs> <दाले। सकता> <laughs> <आप उरे> <laughs> <आ>, दिला पण नाई तुला टाकायचं तुझ्या हाताला बघाव्या काय बघावला पण काय मिळालं मानसी हो का याच्यात ना एका पॅकेट मध्ये दोन येतात काय येतात दोन बॉल्स लाडू हा बर दोन लाडू आणि दोन पॅकेट मध्ये चार चॉकलेट्स किती खाले चॉकलेट्स मानसिक आहे तोंडात जागा आहे का काढते राहू दे ना थोडा राहू दे ना काढू दे ना मम्मी काय बरं का